नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णी पोलीस स्टेशन हद्दीतील उपळवाटे परिसरात अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचार प्रकरणातील पोक्सो कायद्यान्वये फरार असलेला आरोपी वकील अजिंक्य दत्तात्रय संगीतराव, राहणार टेंभुर्णी, यास अखेर उजनी धरण परिसरात टेंभुर्णी पोलिसांनी मोठ्या शिताफाने सापळा रचून अटक केली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात निखिल सुधीर लांडगे, राहणार दहिवली, तालुका माढा, अमोल धनाजी गरड, राहणार उपळवाटे, शाहिद बाबा मुलाने, राहणार उपळवाटे, अजिंक्य दत्तात्रय संगीतराव, राहणार टेंभुर्णी आणि तात्या शामराव जगताप, राहणार दहिवली या पाच जणांविरुद्ध पोक्सो कायदा, अनुसूचित जाती जमाती काय अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी, A S I Dhanaji Mali, police हवालदार संदीप गिरमकर, पोलीस कॉन्स्टेबल मोहन तळेकर, महेश साळी आणि सूरज मुलानी यांनी केली. मुख्य आरोपी निखिल लांडगे यांना यापूर्वीच पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात पोलीस विभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून यातील दोघांविरुद्ध एकामेकांच्या विरोधात क्रॉस कंप्लेंट करण्यात आली होती.